परतूरच्या बागेश्वरी साखर कारखान्यात भीषण विस्फोट, विस्फोटात दोन कामगार ठार. भीषण विस्फोटात अनेक कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती. कामगारांचे मृतदेह आणि जखमींना परतूरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती. एवढ्या मोठ्या कारखान्यात कामगारांना सुरक्षा पुरवून रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्याची गरज असते, मात्र या कारखान्यात अशी कुठलीही सुविधा दिसून येत नाही. जालन्याच्या परतूर तालुक्यातील वरफळ येथील बागेश्वरी सहकारी साखर कारखान्यात सल्फरच्या टाकीचे काम सुरू असताना आज संध्याकाळी सल्फरच्या टाकीचा भीषण विस्फोट होऊन दोन जण ठार तर अनेक कामगार गंभीर जखमी झाले असून उपचारार्थ जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले असून मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अशोक देशमुख आणि बाबासाहेब पारखे हे दोन कामगार या भीषण विस्फोटात ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अनेक कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली असून मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच परतूरचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून कारखान्यात स्फोट नेमका का झाला याचा शोध घेत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान भाजपा युवा मोर्चाचे राहुल लोणीकर यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे.